नमस्कार मित्रांनो, With Sudhiirr या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला काही आज अशा गोष्टी सांगणार आहे जी लोकं मनात ठेवतात पण ओपनली डिरेक्टली बोलायला ते घाबरतात. आज मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे आणि त्या गोष्टी तुमच्या फॅमिलीसोबत आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर कराव्या असं मला वाटतं. अशा काही गोष्टी आहेत की लोकं मनात ठेवतात आणि मोठ्याने बोलायला घाबरतात. कारण कारण सिम्पल आहे, लोक काय म्हणतील. पण हॉनेस्टली सांगू का, लोक आहेत, लोक जजमेंट करतच राहतील, त्यांचं कामच आहे ते. तर मित्रांनो, आज मी बोलणार आहे प्रेम, लग्न, सोसायटीचा दबाव, नाती, करिअर, mental health, सगळं जसंच्या तसं. पहिला मुद्दा हाच आहे, सोसायटीचा डबल फेस. आपल्या सोसायटीमध्ये जो पुढे जात आहे त्याला नावं ठेवण्याचा प्रकार चालू आहे आणि त्याला प्रोत्साहन न करता त्याला मागे कसं ओढायचं हा प्रयत्न चालू आहे. हमारी घर की औरत हमारा सम्मान है और दूसरे की घर की औरत सिर्फ सामान है. हेच की आपल्या घरातली जी मुलगी आहे तिला इज्जत आणि बाहेरची जी मुलगी आहे ती एक ऑब्जेक्ट झाले आहे. इज्जत ही स्त्रीच्या कपड्यांनी किंवा तिच्या घरानं ठरत नाही, ती ठरते तिच्या व्यक्तिमत्वाने. एज्युकेटेड आहोत म्हणतो पण मेंटॅलिटी अजून गावठीच आहे. लव्हची फास्टफूड जनरेशन. आजचं प्रेम म्हणजे फास्टफूड झालेलं आहे, लवकर मिळतं आणि लवकर संपतं. इन्स्टा, व्हॉट्सअप, फेसबुकवरती डी एमने चालू होतं आणि दोन आठवड्यांनी it's complicated होतं. मग लोक म्हणतात हार्ट ब्रेक झालं. प्रेमात आंधळ होणं हा बिगेस्ट मिस्टेक आहे. ते म्हणतात ना, प्यार करो प्यार में अंधे मत बनो. आणि सगळ्यात वर्स्ट म्हणजे प्रॉमिसेस. अगर निभा नहीं सकते तो ना प्यार करो ना वादे, क्योंकि वादा तुटता है ना तब इंसान टूट जाता है. प्रॉमिस तोडणं म्हणजे ट्रस्ट तोडल्यासारखं आहे. एकदा जर ट्रस्ट तुटला तर परत जोडता येत नाही. आणि ही माझी एक गोष्ट लक्षात ठेवा की जर पुढच्याने ट्रस्ट तोडला तर अजिबात त्याला कधी माफ करू नका. आता तुम्ही म्हणाल की हा इतकं का टोकाचं बोलतोय. तुमच्या डोक्यात हे चालू असेल की त्या पर्सनला अजून एक चान्स देऊन बघू, तर तुम्ही हे लक्षात ठेवा की त्या व्यक्तीला जर चूक करायचीच नसती तर त्यानं ऑलरेडी ती चूक केली नसती. तुमच्याकडे काय प्रूफ आहे की ती व्यक्ती परत चूक करणार की नाही ते विचार करा याच्यावरती. Selfishness and comparison. आजच्या जनरेशनमध्ये बघायला गेलं तर एक मोठा प्रॉब्लेम आहे सेल्फिशनेस. सेल्फिश लोक स्वतःचं आयुष्य बघतात आणि दुसऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. आणि त्याच्यामध्ये दुसरं आहे कम्पॅरिझन. इन्स्टावरची एक रील बघून म्हणतात तो बघ त्याच्या जीएफला किती गिफ्ट्स देतो. आणि समजा तुमच्या गर्लफ्रेंडने एक रील बघितलं आणि ते रीलमध्ये असं आहे की एक कपल आउट ऑफ इंडिया ट्रिपसाठी गेला आहे आणि आता तुमची गर्लफ्रेंड पण म्हणत आहे की आपण पण बाहेर जाऊया, पण त्यांचं राहण्यापासून ते ढुंगण धुण्यापर्यंत सगळं स्पॉन्सर्ड असतं. ते तुम्हाला जमणार आहे का? कोण देणार आहे तुम्हाला पैसे आणि हे सगळं? तर तुम्हाला फिरायला जायचं नाही, तुम्हाला लोकांना दाखवायचं आहे की आपण फिरायला गेलो आहे. प्रेमाची व्हॅल्यू ही गिफ्ट्सने होत नाही तर लॉयल्टी अँड एफर्ट्सने होते. कम्पॅरिझन म्हणजे नात्यातलं स्लो पॉयझन आहे. आपल्याला कधी कधी वाटतं आपलं का होत नाही, आपल्याला जे पाहिजे आहे ते आपल्याला का भेटत नाही. पण रियालिटी हे आहे की जो आपके नसीब में होगा वो आपको मिलेगा और जो आपके नसीब में नहीं है वो इस दुनिया की कोई भी ताकत आपको नहीं दे सकती. ॲक्सेप्टन्स हे शांततेचं सिक्रेट आहे.
आपल्या सोसायटीचा फेवरेट टॉपिक, लग्न आणि बाळ. पंचवीस वर्ष पूर्ण झाले की लोकांचा एकच प्रश्न असतो, लग्न कधी करणार? आणि लग्न झालं रे झालं की दुसरा प्रश्न असतो, बाळ कधी होणार? लोकांना तुमच्या हॅपीनेसपेक्षा प्रायव्हेट लाईफमध्ये खूप इंटरेस्ट असतो. बच्चा is a not a खुशखबरी, बच्चा is a responsibility. Responsibility घ्यायला तयार नाही तरीसुद्धा सोसायटी प्लीजिंग डिसिजन घेतात आणि नंतर डिप्रेशन, डिवोर्स, स्ट्रेस. मॅरेज आणि किड हे सोसायटीच्या प्रेशरसाठी नाही, ते तुमच्या रेडीनेससाठी असतात. ते हिंदीमध्ये म्हणतात ना, बच्चे तो कोई भी पैदा कर सकता है, लेकिन बाप बनने के लिए दम होना चाहिए. या दोन लाईनमध्ये खूप फरक आहे. ट्रू लव्ह, ट्रू लव्ह म्हणजे काय? आज ट्रू लव्ह म्हणजे luxury trip, matching D P, couple reels असं मानलं जातं. पण खरी डेफिनेशन अशी आहे की प्यार का मतलब ही हारना है, जहाँ आप हारे नहीं वहाँ आपने प्यार ही नहीं किया. ट्रू लव्ह म्हणजे इगो साईडला ठेवणं. जर नेहमी मीच बरोबर, मीच राईट आहे हे असे असेल तर ते प्रेम नाही, ते एक युद्ध आहे. आणखी एक गोष्ट, जी जी आता नवीनच रिलेशनशिपमध्ये आलेले आहेत, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, त्यांना एक हौस असते की ही माझी गर्लफ्रेंड, हा माझा बॉयफ्रेंड, हे सगळं जगाला दाखवायचं असतं. इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप सगळीकडे स्टेटस लावून मोकळे होतात. बंद करा, रिक्वेस्ट आहे, कारण तुम्हाला लवकरच समजेल. मी न्यू व्हिडिओ त्याच्यावरतीच अपलोड करणार आहे, जी आत्ता सध्या न्यू रिलेशनशिपमध्ये आलेले आहेत त्यांच्यासाठी तो खास आहे. सो सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या सोसायटीमध्ये अजून एक डिसीज आहे, हिपोक्रसी. समाज का ठेकेदार बनना है, लेकिन सहूलियत के हिसाब से सिलेक्टिव चूज करेंगे कहाँ बोलना है और कहाँ नहीं. सोशल मीडियावरती फेमिनिझम, इक्वॅलिटीवरती पोस्ट टाकतात, पण घरातल्या मुलींना रिस्ट्रिक्शन्स लावतात. पब्लिकमध्ये मोठे मोठे स्पीच देणार, पण प्रायव्हेटमध्ये झिरो ॲक्शन. ही डबल फेस सोसायटी बदलल्याशिवाय काही होणार नाही. Friendship and mental health. आज बघायला गेला तर सोळा ते तीस एजमध्ये स्ट्रेस, डिप्रेशन, एन्झायटी खूप वाढलेला आहे. एक्झाममध्ये फेल झालो, रिलेशनशिपमध्ये फेल झालो, जॉब भेटत नाही, यामुळे लोक लगेच पॅनिक होऊन जातात. फेक फ्रेंड्सपेक्षा एक खरा फ्रेंड बस आहे. जे आहे ते मित्रासोबत ओपनली बोला, कारण सायलेन्स नाही तोडला तर तुम्हाला तो खाऊन टाकेल. लोक जज करतच राहतील. म्हणून सोसायटी प्लेजिंग थांबवा आणि सेल्फ प्लेजिंग चालू करा. प्रेम करा पण आंधळं होऊ नका. नातं निभवा पण सेल्फिश बनू नका. बाळ घ्या पण तयार झाल्यावर. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःसाठी जगा, कारण तुमचं आयुष्य त्यांना नाही, तुम्हाला जगायचं आहे. धन्यवाद.